शिलान्यास, पुनर्विकसित विश्व स्तरीय गोमती नगर रेलवे स्टेशन का उद्घाटन तथा मैं माननीय रेल संचार इलेक्ट्रॉनिक्स एवं सूचना प्रौद्योगिकी मंत्री श्री अश्विनी वैष्णव अनुरोध करती हूँ।
परम आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी, माननीय राज्यपाल महोदय, साथी और देश भर में 2000 से अधिक स्थानों पर जुड़े महानुभाव, आप सभी का विश्व के सबसे बड़े स्टेशन अभूतपूर्व है। इतना बड़ा संकल्प केवल प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ही ले सकते हैं या केवल एक तपस्वी प्रधानमंत्री ही कर सकते हैं। ये हमारी जनरेशन का गौरव है कि ऐसे तपस्वी प्रधानमंत्री जी आज देश में रेलवे का कायाकल्प कर रहे हैं। का भूमि पूजन किया था, इन सभी स्टेशन पर आए। आज 554 स्टेशन का भूमि पूजन माननीय प्रधानमंत्री जी करेंगे। इन
कामाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो.
आज आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते रेल्वेच्या विविध विकास कामाचा शुभारंभ, काही लोकार्पण यांचा कार्यक्रम झाला. यामध्ये देशभरात साधारण 554 स्टेशनचा पुनर्विकास आणि 1500 रोड अंडरब्रिज किंवा रोड ओव्हरब्रिज यांचं उद्घाटन, भूमिपूजन या पद्धतीचा कार्यक्रम होता. सांगली जंक्शन म्हणजे सॉरी सांगली स्टेशनचाही यामध्ये आधुनिकीकरणामध्ये समावेश करण्यात आला. यासाठी आपल्या सांगलीचे खासदार माननीय संजय काका पाटील यांनी सातत्यानं रेल्वे मंत्रालयाशी संपर्क साधून त्यामध्ये मकरंद देशपांडे प्रदेश संघटन मंत्री, मी स्वतः सुकुमार पाटील ZRUCC member, आम्ही सातत्यानं रेल्वे विभागाशी संपर्कात राहून त्याचा पाठपुरावा केला. त्यामुळं आज सांगलीचाही समावेश अमृत भारत 2मध्ये समावेश होऊन त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे. याचप्रमाणे आज एक आपल्या सांगली किंवा मिरजेमधल्या लोकांच्यामध्ये एक अशी एक द्विधा मनस्थिती आहे की मिरज जंक्शन याच्यामध्ये का नाही, तर याचं एक प्रमुख कारण असं आहे की मिरज जंक्शन हे RLDA अंतर्गत मॉडेल स्टेशन म्हणून मंजूर झालेलं आहे. याचा आराखडा रेल्वे बोर्डात सादर झालेला आहे, तो रेल्वे बोर्डानं तत्वतः मंजूर केलेला आहे. त्याच्यामध्ये काही थोड्याशा ज्या नवीन सुधारणा सुचवण्यात आलेल्या आहेत या स्थानिक आपल्या खासदारांनी किंवा आम्ही, त्याचाही त्याच्यात अंतर्भाव करून तो रेल्वे मंत्रालय आता मंजुरीच्या स्टेजला आहे. त्यामुळे मिरज जंक्शन हे तर एक एअरपोर्ट आपल्याकडं म्हणजे एवन दो असं मी म्हणेन की कोल्हापूरच्या विमानतळापेक्षाही अतिशय सुंदर असं मिरजेचं जंक्शन होईल आणि याला साधारण 400 कोटीचा आता जो प्रस्ताव आहे तो मंजूर आहे. यासाठी आपले जिल्ह्याचे खासदारांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. त्याचबरोबर प्रदेश संघटन मंत्री भाजपचे मकरंद देशपांडे साहेब यांनीही त्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. त्या माननीय मोदी साहेब ज्यावेळेला सोलापूरला आले होते त्यावेळेला या संदर्भात त्यांनी त्यांची भेट घेऊन हा विषय त्यांच्यासमोर मांडलेला आहे आणि त्याला मंजुरी मिळालेली आहे. त्याचबरोबर आपल्याकडे वंदे भारत सुरू करण्यासाठीचीही मागणी त्यावेळेला करण्यात आलेली आहे आणि ती आता अंडर प्रोसेसमध्ये आहे. काही तांत्रिक बाबी या आपल्या दुहेरीकरणामुळं उद्भवत असल्यामुळे थोडंसं वंदे भारतला विलंब होत आहे, पण जी Maharashtra ला जी दुसरी मध्य रेल्वेला जी दुसरी वंदे भारत मिळत आहे ही वंदे भारत मात्र आपल्याला निश्चित कोल्हापूर ते मुंबई अशीच धावेल याची आम्ही ग्वाही देतो. आणि त्याचबरोबर कोल्हापूर ते हैदराबाद आणि कोल्हापूर वडोदरा या साप्ताहिक गाड्यांची मागणी मंजूर करण्यात आलेली आहे, त्याही अंडर प्रोसेसमध्ये आहे. काही तांत्रिक कर्मचारी किंवा स्टाफच्या अडचणीमुळे या गाड्यांना थोडासा विलंब होत आहे, पण या गाड्या आपल्याला मंजूर झालेल्या आहेत. त्याचबरोबर पुण्याहून आता ज्या धावणाऱ्या ज्या 5 ते 6 गाड्या आहेत की ज्या कलकत्ता, त्यानंतर पाटणा तसेच अहमदाबादकडे जाणार आहे, या गाड्यांचा विस्तारही भविष्यामध्ये मिरजपर्यंत करण्याचा प्रस्ताव रेल्वे बोर्डानं मंजूर केलेला आहे. धन्यवाद. आज आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते रेल्वेच्या विविध विकास कामाचा शुभारंभ, काही लोकार्पण यांचा कार्यक्रम झाला. यामध्ये देशभरात साधारण 554 स्टेशनचा पुनर्विकास आणि 1500 रोड अंडरब्रिज किंवा रोड ओव्हरब्रिज यांचं उद्घाटन, भूमिपूजन या पद्धतीचा कार्यक्रम होता. सांगली जंक्शन म्हणजे सॉरी सांगली स्टेशनचाही यामध्ये आधुनिकीकरणामध्ये समावेश करण्यात आला.
यासाठी आपल्या सांगलीचे खासदार माननीय संजय काका पाटील यांनी सातत्यानं रेल्वे मंत्रालयाशी संपर्क साधून त्यामध्ये मकरंद देशपांडे प्रदेश संघटन मंत्री, मी स्वतः सुकुमार पाटील ZRUCC member, आम्ही सातत्यानं रेल्वे विभागाशी संपर्कात राहून त्याचा पाठपुरावा केला. त्यामुळं आज सांगलीचाही समावेश अमृत भारत 2मध्ये समावेश होऊन त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे. याचप्रमाणे आज एक आपल्या सांगली किंवा मिरजेमधल्या लोकांच्यामध्ये एक अशी एक द्विधा मनस्थिती आहे की मिरज जंक्शन याच्यामध्ये का नाही, तर याचं एक प्रमुख कारण असं आहे की मिरज जंक्शन हे RLDA अंतर्गत मॉडेल स्टेशन म्हणून मंजूर झालेलं आहे. याचा आराखडा रेल्वे बोर्डात सादर झालेला आहे, तो रेल्वे बोर्डानं तत्वतः मंजूर केलेला आहे. त्याच्यामध्ये काही थोड्याशा ज्या नवीन सुधारणा सुचवण्यात आलेल्या आहेत या स्थानिक आपल्या खासदारांनी किंवा आम्ही, त्याचाही त्याच्यात अंतर्भाव करून तो रेल्वे मंत्रालय आता मंजुरीच्या स्टेजला आहे. त्यामुळे मिरज जंक्शन हे तर एक एअरपोर्ट आपल्याकडं म्हणजे एवन दो असं मी म्हणेन की कोल्हापूरच्या विमानतळापेक्षाही अतिशय सुंदर असं मिरजेचं जंक्शन होईल आणि याला साधारण 400 कोटीचा आता जो प्रस्ताव आहे तो मंजूर आहे. यासाठी आपले जिल्ह्याचे खासदारांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. त्याचबरोबर प्रदेश संघटन मंत्री भाजपचे मकरंद देशपांडे साहेब यांनीही त्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. त्या माननीय मोदी साहेब ज्यावेळेला सोलापूरला आले होते त्यावेळेला या संदर्भात त्यांनी त्यांची भेट घेऊन हा विषय त्यांच्यासमोर मांडलेला आहे आणि त्याला मंजुरी मिळालेली आहे. त्याचबरोबर आपल्याकडे वंदे भारत सुरू करण्यासाठीचीही मागणी त्यावेळेला करण्यात आलेली आहे आणि ती आता अंडर प्रोसेसमध्ये आहे. काही तांत्रिक बाबी या आपल्या दुहेरीकरणामुळं उद्भवत असल्यामुळे थोडंसं वंदे भारतला विलंब होत आहे, पण जी Maharashtra ला जी दुसरी मध्य रेल्वेला जी दुसरी वंदे भारत मिळत आहे ही वंदे भारत मात्र आपल्याला निश्चित कोल्हापूर ते मुंबई अशीच धावेल याची आम्ही ग्वाही देतो. आणि त्याचबरोबर कोल्हापूर ते हैदराबाद आणि कोल्हापूर वडोदरा या साप्ताहिक गाड्यांची मागणी मंजूर करण्यात आलेली आहे, त्याही अंडर प्रोसेसमध्ये आहे. काही तांत्रिक कर्मचारी किंवा स्टाफच्या अडचणीमुळे या गाड्यांना थोडासा विलंब होत आहे, पण या गाड्या आपल्याला मंजूर झालेल्या आहेत. त्याचबरोबर पुण्याहून आता ज्या धावणाऱ्या ज्या 5 ते 6 गाड्या आहेत की ज्या कलकत्ता, त्यानंतर पाटणा तसेच अहमदाबादकडे जाणार आहे, या गाड्यांचा विस्तारही भविष्यामध्ये मिरजपर्यंत करण्याचा प्रस्ताव रेल्वे बोर्डानं मंजूर केलेला आहे. धन्यवाद.